अरे, महिला मंडळ एकदा अशीच वरती हात करा बरं सगळ्यांनी. महिला मंडळ केले का सगळ्यांनी? आता पुरुष मंडळ तुम्ही बी करा बरं. आता जोरदार टाळी वाजवा. वा. हरी याची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ती असो द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेगे दुःखाचे केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ती असो द्यावे समाधान. तुका मने घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ती असो द्यावे समाधान. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय धातु मुनींद्रे, समागत तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे.
पांडुरंगा करो प्रधान.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा दाने.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, ए दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
जननी देवाची,
आदत्र जननी देवाची, आदत्र जननी देवाची.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे दुःख
सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती
वारंवार, पवन सुत विनती. हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
सगळ्यांनी हात जोडायचे. महिला मंडळ, पुरुष मंडळ, हात जोडा. ओम सच्चिदानंद रूपाय
सच्चिदानंद रूपाय
विश्वोत्पत्त्याधिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. विठ्ठल विठ्ठल. हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची. आवाज द्या बरं दादा. ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ती असो द्यावे समाधान. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवे करता निवडलेला अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे जगताचे गुरु म्हणजेच जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय यांचा चार चरणाचा तुम्हा सर्वांना कळेल, रुचेल, पचेल आणि बहुतेकांच्या परिचयातील असणारा अभंग आजच्या आपल्या कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगाच्या माध्यमातून महाराज भक्ती दर्शवतात की देवा मला तुझी काय आवडते बाबा? भक्ती आवडते. देवा मला दुसरं काही आवडत नाही पण तुझी भक्ती आवडते. मला या जगामध्ये काहीच नको पण तुझी भक्ती केल्याशिवाय देवा मला ठेवू नको. मला काही नको, मला तू कशाही अवस्थेत ठेव. ठेवले अनंते तैसेची रहावे. देवा कशाही अवस्थेत ठेव बाबा, मात्र चित्ती असो द्यावे समाधान. माझ्या चित्तामध्ये मात्र समाधानी मला ठेव. आणि ऐक ना बाबा, या जगामध्ये वागत असताना प्रत्येकाला दुःख आहे. तर देवा वाहिल्या उद्वेगे दुःखाचे केवळ, पण जे माझ्या संचितामध्ये आहे ते भोग मला भोगावे लागतील. भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. देवा या जगामध्ये मला वागत असताना बाबा फार त्या ठिकाणी दुःख होतं, पण मला या संसाराचं सगळं ओझं कुठं घेऊन जायचंय? झोपल्या का काय? देवा मला या संसाराचं ओझं तुझ्या चरणावर समर्पित करायचं आहे. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ती असो द्यावे समाधान. विठ्ठल विठ्ठल.
तसेच श्री परमपूज्य श्री महंत मारुती महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने सुंदर असं भव्य असं कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. ज्या ज्या मंडळींनी या सुंदर सप्ताहाचं आयोजन केले त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. तसेच या ठिकाणी मृदुंगाला ज्यांची सुंदर अशी थाप आहे, आमच्या परिसराचं वैभव हरिभक्त परायण श्री गजानन महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांचे मनापासून आभार मानते. हरिभक्त परायण आमचे बंधू पांडुरंग महाराज या ठिकाणी आहेत, महाराजांचे मनापासून आभार मानते. तसंच या ठिकाणी ज्यांच्या मुखाने तुम्ही सुंदर अशी कोणती कथा श्रवण करत आहात बरं? शिवमल्हार कथा ज्यांच्या मुखाने तुम्ही सगळेजण श्रवण करत आहात असे परमपूज्य बालयोगी आचार्य स्वामी गजेंद्रजी महाराजांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या वडीलस्थानी असणारे हरिभक्त परायण, माझ्यापेक्षा ज्ञानानं श्रेष्ठ, वयाने श्रेष्ठ आमचे वडीलच या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबांचे मनापासून आभार मानते. उत्कृष्ट अशी गायनाला ज्यांची साथ संगत आहे हरिभक्त परायण मंगेश महाराज या ठिकाणी आहेत. महाराजांचे मनापासून आभार हरिभक्त परायण. माऊली महाराजांचे मनापासून आभार हरिभक्त परायण.
रत्नाकर पाटील. रत्नाकर महाराज.
रत्नाकर महाराज आहेत, बाबांचे मनापासून आभार मानते. समस्त टाळकरींसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाचा हरिंक वाटे देवा. सुंदरशे टाळ वाजवायला या ठिकाणी बाळ गोपाळ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही मनापासून आभार मानते. आणि या ठिकाणी युट्यूब चॅनल आहेत, दोघं गुरुबंधूंचे मनापासून आभार मानते. एकदा जोरदार टाळी तुमच्या सगळ्यांसाठी वाजवा. आणि ऐका, आता आपण कीर्तनाकडे वळूया. पण ऐका, कीर्तनाकडे वळण्याच्या अगोदर तुम्ही सर्व कीर्तनाला आलेले आहात ना? कीर्तना आल्यानंतर ताट बसावं, कीर्तनामध्ये झोपू, कीर्तनामध्ये याला त्याला बोट टोचू, कीर्तन व्यवस्थित पद्धतीने श्रवण. विठाल विठाल. देवा मला तुझी भक्ती आवडते बाबा. कुठली भक्ती? संत जनाबाईने केली ती भक्ती, नामदेवरायांनी केली ती भक्ती, कान्होपात्राने केली ती भक्ती, तुम्ही आम्ही केली ती भक्ती. पण ऐका, संतांची भक्ती अशी होती, त्या भक्तीच्या अभंगावर आज तुम्ही आम्ही कीर्तन करत आहोत. पण आपली भक्ती अशी आहे, आपण गेल्यानंतर गावातलं कुणीही आपल्याविषयी बोलत. संतांनी ज्या गाथा तरवल्या होत्या, नदीमध्ये ज्या गाथा बुडवल्या गेल्या होत्या त्या सुद्धा तरल्या. ही संतांची भक्ती होती. नाथ महाराजांमध्ये किती भक्ती होती. यवनांगावरी थुंकला, पण प्रसाद देवनी काय केलं, त्याला मुक्त केलं. ही नाथ महाराजांची भक्ती. संतांची भक्ती वाराप्रमाणे बदलायची आणि आपली भक्ती वाराप्रमाणे बदलत. सोमवार आला की कोणता देव येतो बरं? तेरे डमरू की धुन सुन के मैं काशी नगरी आई हूँ, तेरे डमरू की धुन सुन मैं काशी नगरी आई हूँ. मैं आई हूँ, मैं आई हूँ, मैं आई हूँ, मैं आई हूँ. एक लोटा जल, सारी समस्या का हल. मेरे भोले से बोले बाबा. सोमवार गेला की महादेव जातो, मंगळवार आला की महिला मंडळ कुठला देव येतो? अंबाबाई वा बाई वा, तुले पहिले कोणी देखावा अंबाबाई व. मंगळवार आला की आपली देवी माता येते, बुधवार आला की विठ्ठल विठ्ठल विठ्ठला आणि हरिओम. बरं, आपला बुधवारही बाबा वाराप्रमाणे बदलतो. गुरुवार आला की कोण येत? शेगावीचे गजानन महाराज. बरं, बाबांचाही गुरुवार गजानन महाराजांचा गुरुवार गेला. हे गजानन महाराज आहे बरं, शेगावीचे गजानन महाराज. शुक्रवार आला की कोणता देव येतो बरं? महिला मंडळ बोलत चला. हा, संतोषी माता, ती सुद्धा आपली भक्ती. शनिवार आला की हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. शनिवार सुद्धा आपल्या देवाची भक्ती बदलवण्यामध्ये जातो. आता वेळ आहे कोणत्या वाराची? अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी.
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
आपली भक्ती वाराप्रमाणे बदलत असते, खरं आहे ना? बदलते का नाही आपली भक्ती वाराप्रमाणे? पण ऐका, संतांची भक्ती अशी होती, आई बोल नको रे. संतांची भक्ती अशी होती की आजपर्यंत तसं कोणी होऊन गेलं नाही. भक्ती करावी माझ्या नामदेवरायांनी. काय थोर नामदेवरायांची भक्ती होती बरं. इवलेशे नामदेवराय अगदी 5 वर्षाचे नामदेवराय होते. दामाशेटी त्यांचे वडील होते. रोज विठ्ठलाच्या मंदिरात जावं दामाशेटींनी, भगवंताची त्या ठिकाणी आंघोळ करावी, काकडा म्हणावा, हरिपाठ करावा, नित्यप्रमाणे देवाची पूजा करावी. तेच जसं त्यांचे वडील करत होते ती शिकवण नामदेवराय घेत होते. आता एके दिवशी दामाशेटींना बाजारात जायची घाई होती. त्यांनी सांगितलं नामदेवरायांना, म्हणे नाम्या, अरे बाळा, देवाला नैवेद्य द्यायला तू जाशील? आता देवाला देव भेटायला जायचं आहे म्हणून नामदेवरायांना फार आनंद की नाही नाही, मी माझ्या देवाला काय देणार आहे बरं का मावशी, उषाताई काय देणार आहे बरं का, नैवेद्य देणार आहे बरं का आशाताई. आता देवाने ऐकलं, नामदेवराय खुश झाले. वडिलांचं बोलणं ऐकून नामदेवराय खुश झाले. रात्रभर झोपले नाही. आपल्या आईला म्हणतात, ए आई, अगं बाई उठ ना, मला देवाला नैवेद्य द्यायला जायचंय. अगं बाई उठ ना, मला देवाला नैवेद्य द्यायला जायचंय. आईला रात्रभर झोपू दिलं. कारण लहान मुलं किती हट्टी असतात तुम्हाला माहिती. तुमच्या गावात मुलं नाही का? आहेत ना. नामदेवरायांनी हट्ट केला आणि त्यांच्या आईने त्या भगवंतासाठी त्या ठिकाणी नैवेद्याचा स्वयंपाक तयार. नामदेवराय स्नान करून आले, नैवेद्याचं ताट हातात घेतलं आणि आता भगवंताच्या मंदिरामध्ये जायला सुरुवात केली. गलीने नामदेवराय जात आहेत, गलीने नामदेवराय जात आहेत. सुंदर असं शेंबा गावाचं विठ्ठलाचं मंदिर दिसत आहे नामदेवरायांना. उंच असं त्या मंदिराचा कळस आहे. नामदेवराय कळस बघत आहेत, मुखामध्ये भजन आहे, हरी श्री विठ्ठला पांडुरंग विठ्ठला,
विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, श्री विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, श्री विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, श्री विठ्ठला पांडुरंग विठ्ठला,
नामदेवराय गलीने जात आहेत,
पांडुरंग विठ्ठला.
नामदेवराय गलीने जात आहेत. पवित्र असं वातावरण आहे, सुंदर असं गावाचं त्या ठिकाणी पवित्र असं वातावरण आहे.
आणि त्या पवित्र वातावरणामध्ये नामदेवरायांच्या हातामध्ये नैवेद्याचं ताट आहे. नामदेवराय देवाच्या मंदिराच्या दिशेने जात आहेत. देवा तुझ्या मंदिरामध्ये येतोय बाबा. मनामध्ये ज्ञानोबाराय नामदेव महाराजांच्या त्या ठिकाणी सुंदर अशा मनामध्ये देवाची मूर्ती होती. देवाच्या हातामध्ये नैवेद्य आहे. देवा तुला भेटायला येतोय बाबा. काय नामदेवरायांचं वर्णन करावं? अगदी 5 वर्षाचे नामदेवराय होते बरं का. आणि देवाला भेटण्यासाठी जात आहे. आता भगवंताचं मंदिर जवळ राहिलं. नामदेवराय भगवंताच्या मंदिरामध्ये गेले. सुंदर असं देवाची मूर्ती दिसत आहे. सुंदरी ती ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवून या, तुळसी हार गळा कासे पितांबर आणि आवडे निरंतर हेची ध्यान. देवा तुझं सुंदर असं ध्यान आहे बाबा. मासोडी आकाराची कुंडली तुझे कानांमध्ये धारण केलेली आहे. गळ्यामध्ये त्या ठिकाणी पवित्र अशी तुळशीची माळा तुने धारण केलेली आहे बाबा. कमरेला पिवळा कलरचा पितांबर तुने बांधलेला आहे देवा. काय तुझं वर्णन करावं बाबा? तुझं रूप इतकं सुंदर आहे ना देवा. जर मी तुला बघितलं ना तर मी सगळं काही विसरून माझं चित्त जागेवर राहत. मला जगामध्ये काही गोडवा वाटत नाही देवा, पण तुलाच बघावं आणि तुलाच बघत राहावं. काय देवा तू इतका सुंदर आहे, काय तुझ्या रूपामध्ये जादू आहे रे देवा. अरे बाबा तुझ्या मंदिरात जर आलं ना भगवंता तर मला तुला सोडून जावं असं वाटत नाही. किती थोर नामदेवरायांची भक्ती बरं का. देवाला वर्णन करतात की देवा नैवेद्य आणलेला आहे बाबा, तुला ग्रहण करावा लागेल. कारण नामदेवरायांच्या मनामध्ये असं होतं की खरोखर दगडाची मूर्ती नैवेद्य ग्रहण करते. 5 वर्षाचे नामदेवराय होते, त्यांना काय एवढी समज. आपले एवढे मोठे मोठे मुलं होऊन जातात तरी सुद्धा त्यांना समजत, पण ते चिमुकले नामदेवराय होते. आता नैवेद्य देवाजवळ ठेवला. देवाला म्हणतात की बाबा देवा तुझ्या रूपाचं वर्णन करण्यासाठी माझ्याजवळ शब्द नाही, पण तू एक काम कर ना देवा, तुझ्याकडे जर मी बघितलं ना, मैं तो सुदबुद खोई तेरे प्यार में देवा, मी सगळं काही विसरून जातो. काय तुझ्या रूपाचं तेज आहे देवा. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हो हो ते निवेदिले ते निवेदिले ते निवेदिले मला, ते निवेदिले ते निवेदिले ते निवेदिले मला.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
देवा, सुंदर असं तुझं रूप आहे. राजसकुमार मदनाचा पुतळा आणि रवी शशिकडा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची रुढे माळ कंठी वैजयंती. देवा, तुझ्या रूपाचं वर्णन करण्यासाठी शब्द नाही, पण ऐक ना बाबा, हा नैवेद्य तुला ग्रहण करावा लागेल, नाहीतर माझी आई मला बोलेल, माझी आई मला रागवेल. ऐका ना, पण जगाचा मालक इतका अवघड आहे ना, तो ज्याला मिळाला त्याला कळाला आणि ज्याला मिळत नाही त्याला कळतो. चतुर आहे देव. काय आहे? चतुरा तो शिरोमणी, गुणलावण्याची खाणी, मुकुट सकडामणी, धन्य तोची विठोबा. चतुरा तो शिरोमणी,
गुणलावण्य मुकुट सकळमणी, धन्य तुझी विठोबा, धन्य तुझी विठोबा.
हो, चतुरा तो शिरोमणी, गुणलावण्याची खाणी,
गुणलावण्याची खाणी,
चतुरा तो शिरोमणी, गुणलावण्याची खाणी,
चतुरात शिरोमणी, गुणलावण्याची खाणी,
चतुरा तो शिरोमणी, गुणलावण्याची खाणी, मुकुट सकडामणी,
धन्य तुझी विठोबा, धन्य तुझी विठोबा, धन्य तुझी विठोबा.
देव काय आहे बरं? महिला मंडळ आहात ना तुम्ही जागेवर? मग देव काय आहे? चतुर आहे. पण नामदेवराय सुद्धा काही साधारण. देवाला म्हणतात, देवा येतोस की नाही? बघ बाबा, अरे देवा ये, अरे बाबा ये. नामदेवराने सुद्धा हट्ट सोडला नाही. आपले डोके कुठे ठोकले बरं? देवाच्या चरणावर डोके ठोकले तर रक्त निघालं, रक्त निघू लागलं, रक्त निघू लागलं. आणि तेव्हा जाऊन जगाच्या मालकाला काहीतरी नामदेवरायांवर दया.
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी.